नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. एप्रिल महिन्यातील या आठवडाभरात जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर पहा, पहिला प्रश्न आहे, I P L दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जलद गतीने चेंडू टाकणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर मयंक यादव हा ठरलेला आहे I P L दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जलद गतीने चेंडू टाकणारा खेळाडू. चला पुढचा प्रश्न पहा, लॉजिक्स इंडिया दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन मुंबईमध्ये करण्यात आले होते. इंडिया टी व्ही अहवाल दोन हजार चोवीसनुसार दोन हजार तेवीसमध्ये देशात एकूण टी बीचे किती रुग्ण होते? तर पंचवीस पॉईंट पाच लाख इतके होते टी बीचे रुग्ण. चला पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशाने गर्भपाताला संविधानिक दर्जा देण्याचा विधेयक मंजूर केलेला आहे? तर कोणत्या देशाने केलेला आहे? तर फ्रान्स या देशाने गर्भपाताला संविधानिक दर्जा देण्याचे विधेयक मंजूर केले आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. अन्न कचरा निर्देशांक अहवाल दोन हजार चोवीस कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून जारी करण्यात आला आहे? तर यू एन ई पी या संस्थेकडून जारी करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, पद्मश्री डॉक्टर गंगाधर पावणे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार डॉक्टर अनिल गजभिये यांना जाहीर झाला. एस बी आयच्या अहवालानुसार कोरोना काळानंतर देशात कोणत्या राज्याच्या जी डी पी वाढीचा दर सर्वात जास्त राहिला आहे? तर कोणत्या राज्याचा राहिला आहे जी डी पी दर सर्वात जास्त? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा राहिला. पुढचा प्रश्न पहा, अणुऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीस नुकतीच कोणत्या देशात पार पडली? तर ही शिखर परिषद बेल्जियम या देशात पार पडली आहे. अणुऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीस ही बेल्जियम या देशात पार पडली. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सदानंद दाते यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली? तर या पदासाठी राजीव कुमार यांची निवड झालेली आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजीव कुमार यांची नियुक्ती झाली आहे. हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार अशोक कुमार यांना देण्यात आला.
हॉकी इंडियाच्या दोन हजार तेवीस वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटूचा बलवीर सिंह वरिष्ठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा पुरस्कार हार्दिक सिंह यांना देण्यात आला आहे. चला पुढचा प्रश्न पहा. हॉकी इंडियाच्या वार्षिक पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार देण्यात आला? तर हा पुरस्कार पी आर श्रीजेश यांना देण्यात आला आहे. हॉकी इंडियाच्या वार्षिक पुरस्कारामध्ये सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार हा पी आर श्रीजेश यांना देण्यात आला. महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे कोणाच्या हस्ते सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले? तर रमेश बैस यांच्या हस्ते करण्यात आले आहे उद्घाटन. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला? तर मित्रांनो, भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव आहे, जो की जैसलमेर राजस्थान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या पदासाठी शेफाली सरन यांची नियुक्ती झाली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. अलीकडेच कोणती bank digital India trust agency सुरू करणार आहे? तर कोणती बँक सुरू करणार आहे? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सुरू करणार आहे डिजिटल इंडिया ट्रस्ट एजन्सी. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशाच्या एकूण जी एस टी संकलनात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे प्रथम क्रमांकावरती. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच एशिया सोसायटी इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर या पदासाठी संगीता जिंदाल यांची निवड झालेली आहे. आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने मीना चरंदा यांना सन्मानित करण्यात आलेले आहे आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीसने. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या नेटवर्कला महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाईव्ह जी नेटवर्कचा पुरस्कार मिळाला? तर मित्रांनो, भारतीय एअरटेल या नेटवर्कला मिळाला आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाईव्ह जी नेटवर्कचा पुरस्कार. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी कोणाचे यूथ आयकॉन म्हणून निवड केली आहे? तर आयुष्यमान खुराना यांची निवड केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा. टाइम्स पॉवर आयकॉन दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर विजय जैन यांना सन्मानित करण्यात आले आहे टाइम्स पॉवर आयकॉन दोन हजार चोवीस या पुरस्काराने.
जागतिक आरोग्य दिन केव्हा साजरा करण्यात येतो? तर सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतात. चला पुढचा प्रश्न पहा. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा म्हणजेच एन एच ए आय याचा एक वाहन एक फास्टॅग नियम कधी लागू करण्यात आला? तर एक एप्रिल दोन हजार चोवीसला लागू करण्यात आला आहे. एक वाहन एक फास्टॅग म्हणून हा नियम लागू करण्यात आलेला आहे एक एप्रिल दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न, अतिशय महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या, तिथे बरेचसे व्हिडिओ आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आणि मित्रांनो, आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.